नांदेड जिल्हा बँकेची नोकर भरती वादात, एमकेसीएल ऐवजी पुण्याच्या कंपनीला दिली पसंती. अनेक वर्षे तोट्यात असलेली आणि आता फायद्यात आलेली नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची नोकर भरती प्रक्रिया वादात सापडली आहे. सरळ सेवा भरती प्रक्रियेचा अनुभव आणि परीक्षा घेण्यासाठी सर्वात कमी दराची निविदा भरलेल्या एमकेसीएल ऐवजी पुण्यातील एका कंपनीला पसंती दिल्याने संचालक मंडळाच्या हेतूवर शंका उपस्थित केली जात आहे. संचालक मंडळातील अनेकांनी नोकर भरतीमध्ये आपल्या नात्यागोत्यातील लोकांची वर्णी लागण्यासाठी ही खेळी केल्याचा आरोप केला जातो आहे. नोकर भरतीसाठी ऑनलाईन परीक्षा प्रक्रिया राबवण्यासाठी शासनमान्य तीन संस्थांकडून आलेल्या निविदामध्ये महाराष्ट्र ज्ञान महामंडळ एमकेसीएल ही सर्वात कमी दर घेणारी संस्था, त्यांची निविदा नाकारण्यात आली आहे. त्याऐवजी बँकेने पुण्याच्या वर्कवेल इन्फोटेल या कंपनीला पसंती दिल्याची माहिती संचालक मंडळाच्या सभेनंतर समोर आली. जिल्हा बँकेच्या अधिकारी व लिपिक श्रेणीतील मिळून 156 पदांची भरती होणार असून त्यासाठी त्रयस्थ संस्थेद्वारे ऑनलाईन परीक्षा घेणे आवश्यक आहे. या अनुषंगाने एमकेसीएलने प्रति उमेदवार 470 रुपये, अमरावतीच्या महाराष्ट्र इन्स्टिट्यूटने 330 रुपये आणि वर्कवेलने 507 रुपये असा दर दिला होता. त्यानंतरच्या वाटाघाटीने वर्कवेलने दरात कपात केली असली तरी एमकेसीएलचे दर कमी होते. मात्र संचालक मंडळाने अखेरीस वर्कवेलला पसंती दिली. या निर्णयामुळे जिल्हा बँकेच्या भरती प्रक्रियेबद्दल शंका उपस्थित केली जात आहे. एमकेसीएल ही शासनमान्य सहकार्यातून स्थापन झालेली, राज्यभरात विश्वासार्ह मानलेली जाणारी संस्था आहे. शिवाय सर्वात कमी दराची त्यांची निविदा नाकारण्यात आल्याने यामागे मोठे राजकारण शिजत असल्याचा आरोप केला जातो. नांदेड जिल्हा बँकेच्या संचालक मंडळात अनेक राजकीय नेते आहेत. लोकप्रतिनिधी असल्याने आपल्या सोयीनुसार ही नोकर भरती प्रक्रिया करण्याचा त्यांचा प्रयत्न असल्याने बोलले जात आहे. एकूणच नांदेड जिल्हा बँकेची नोकर भरती संशयाच्या फेऱ्यात आली आहे. दरम्यान आयबीपीएस आणि टाटा कन्सल्टन्सी या मोठ्या कंपन्यांचा निमंत्रण देण्यात आले होते, परंतु त्यांनी सहभाग नोंदविला नाही. परिणामी उरलेल्या संस्थांपैकी वर्कवेलला पसंती मिळाल्याचे प्रशासनाने म्हणणे आहे. याबाबत जिल्हा बँकेचे सीईओ कदम यांच्याशी संपर्क साधला असता अन्य संस्थांचा या क्षेत्रातील कमी अनुभव आणि मागील कामांच्या तक्रारीवरून आढावा घेऊन योग्य संस्थेची निवड करण्यात आल्याचे त्यांनी स्पष्ट केले. तुम्हाला काय वाटते? नांदेड जिल्हा बँक नोकर भरती प्रक्रिया ही राजकीय नेते किंवा लोकप्रतिनिधी यांच्या सोयीनुसार केली जाते का? तुम्हाला काय वाटते? आम्हाला जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या राजमुद्रा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.